नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीची होणार कडक तपासणी, अंगणवाडी सेविका विचारणार हे पाच प्रश्न. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बोलबाला आहे. ही योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आणि त्यांना स्वावलंबी करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. पण आता या योजनेच्या लाभार्थ्यांची कडक तपासणी होणार आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन पात्रतेची खातरजमा करणार आहेत. यामुळे अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले आहेत. कोणते प्रश्न विचारले जाणार, कोण अपात्र ठरू शकते? चला या लेखात आपण याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. बघा तर मंडळी, का होते ही तपासणी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतात, जे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होतात. पण काहींनी चुकीची माहिती देऊन किंवा निकषाचे उल्लंघन करून लाभ घेतल्याचे समोर आले आहे. यामुळे सरकारने आता कठोर पडताळणी प्रक्रिया सुरू केली आहे. अंगणवाडी सेविका आणि सरकारी अधिकारी घरोघरी भेट देऊन अर्जदाराची माहिती तपासत आहेत. याचा मुख्य उद्देश आहे की खऱ्या गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळावा आणि पारदर्शकता टिकून राहावी. बघा तर मंडळी, अंगणवाडी सेविका काय विचारणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन काही महत्त्वाचे प्रश्न विचारणार आहेत, जे योजनेच्या पात्रता निकषाशी संबंधित आहेत. हे प्रश्न अर्जदाराची आर्थिक आणि सामाजिक स्थिती तपासण्यासाठी आहेत. खालीलप्रमाणे पाच प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. पहिला प्रश्न, तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे का? दुसरा प्रश्न, तुमच्या घरात चार चाकी वाहने आहेत का? तिसरा प्रश्न, तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणीही आयकर भरता का? आणि चौथा प्रश्न, तुम्ही सरकारी कर्मचारी आहात का? पाचवा प्रश्न आणि शेवटचा, तुमच्या रेशन कार्डवर तीनपेक्षा जास्त महिला या योजनेचा लाभ घेत आहेत का? या प्रश्नाची उत्तरं या योजनेच्या निकषानुसार तपासली जातील. जर तुमचे उत्पन्न जास्त असेल, घरात चारचाकी असेल किंवा तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर तुम्ही अपात्र ठरू शकता. बघा तर मंडळी, पात्रतेसाठी काय करावे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्या कागदपत्रांची तयारी ठेवा.
अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येण्याआधी Aadhaar card, ration card, bank passbook आणि उत्पन्नाचा दाखला जवळ ठेवा. जर तुम्ही यापूर्वी ऑनलाईन अर्ज केला असेल तर तुमच्या मोबाईल ॲपवरून स्टेटस तपासा. योजनेच्या अधिकृत पोर्टलवरही तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती तपासू शकता. जर काही कागदपत्रे अपूर्ण असतील तर जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयात किंवा अंगणवाडी केंद्रात जाऊन ई के वाय सी पूर्ण करा. बघा तर मंडळी, तपासणीमुळे काय फरक पडेल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ही तपासणी योजनेची पारदर्शकता वाढवते आणि खऱ्या गरजू महिलांना लाभ मिळेल. काही ठिकाणी जसे की पुण्यात एकावन्न लाखाहून अधिक महिलांनी अर्ज केले होते, पण काहींनी निकषाचे उल्लंघन केल्याचे आढळले. यामुळे अशा महिलांचे नाव यादीतून काढले जाऊ शकते. जर तुम्ही वेब पाच तुम्हाला योजनेचा लाभ टिकवायचा असेल तर सर्व माहिती अचूक असल्याची खात्री करा. बघा तर मंडळी, काय लक्षात ठेवावे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ही तपासणी प्रक्रिया काहींना त्रासदायक वाटू शकते, पण यामुळे योजनेचा गैरवापर थांबेल. जर तुम्ही पात्र असाल तर काळजी करण्याचे कारण नाही. फक्त तुमची कागदपत्रे आणि माहिती तयार ठेवा. अंगणवाडी सेविका तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नियमितपणे तुमच्या बँक खात्याची तपासणी करत राहा, जेणेकरून ई एम आय सारख्या हप्ते वेळेवर जमा होतील की नाही हे कळेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.